अनुदान नको,
रुपये रेट द्या, 40 रुपये रेट द्या.
पूर्ण करा.
आमच्या मागण्या
पूर्ण करा, पूर्ण करा. आमच्या मागण्या
पूर्ण करा.
अनुदान नको,
मिळालाच पाहिजे.
40 रुपये दर, 40 रुपये दर
मिळालाच पाहिजे.
अनुदान नको,
पूर्ण करा.
दुधाला भाव दुधाला भाव दुधाला भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. ची दरवाढ, दुधाला भाव 40 रुपये भाव. अनुदान नको, अनुदान नको. दूध दरवाढ. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमचं जगणं
मान्य करा.
ए मित्रांनो, ए मागून जा ना, गाईचं गाय दिसत.
वाढ झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अनुदान नको, फिक्स रेट द्या.
अनुदान नको, फिक्स रेट द्या.
आमचं जगणंही मान्य करा.
आमचं जगणंही मान्य करा. फिक्स रेट द्या, फिक्स रेट द्या.
अनुदानाचं गाजर आम्हाला दाखवू नका,
दाखवू नका, दाखवू नका. दुधाचा भाव 40 रुपये झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दुधाचा भाव 40
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अनुदान नको, फिक्स रेट द्या. अनुदान नको, आमचं जगणं.
काय आंदोलनाच्या मागचं कारण आहे?
गेल्या कित्येक वर्षापासून दुधाला एक रेट फिक्स मिळावा अशी मागणी केली जाते. शासनाने 34 रुपयांचा हमीभाव ठरवला आहे आणि तरी सुद्धा आपल्या राज्यामध्ये 22 ते 25 रुपये लिटरने दूध दिलं जात आहे. शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत नाहीये. मुळात म्हणजे शेतकऱ्यांचा विचार सरकारने करायला हवा, शेतकरी विरोधी धोरण आहे ते बदलायला हवं, यासाठी आम्ही हा मोर्चा काढलाय. 40 रुपये प्रति लिटर दुधाला दर मिळावा अशी आमची मागणी आहे, कारण शेजारच्या राज्यांमध्ये कर्नाटकात 34 रुपये प्रति लिटर रेट आहे, गुजरातमध्ये 37 रुपये प्रति लिटर रेट आहे आणि Maharashtra त जर ही स्थिती पाहिली तर 22 ते 25 हा जो 10 ते 12 रुपयांचा जो फरक आहे तो शेतकऱ्यांच्या दृष्टीने फार मोठा आहे. आणि त्यामुळे आता आमची मागणी आहे की आम्हाला 40 रुपये प्रति लिटर रेट द्यावा आणि दुसरं म्हणजे केवळ विधानसभा निवडणुका समोर ठेवून कोणत्याही घोषणा करू नये, आम्हाला गाजर दाखवू नये.
आपल्याला
आज गाई घेऊन मोर्चा काढलाय, काय नेमका उद्देश आहे?
आज या ठिकाणी आपण बघतोय की शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळत नाहीये. प्रत्येक शेतकरी आज बघतोय कांद्याला भाव नव्हता, त्याच्यानंतर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कुठल्याही शेतमालाला भाव नाही. शेतकऱ्यांची मुलं शिकली, शिकूनही त्यांना नोकऱ्या मिळत नाही. अशा परिस्थितीत त्यांनी या ठिकाणी दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. परंतु आज बघतोय आपण दुधाला 24 आणि 25 रुपये लिटर भाव मिळतोय. आज दुधाचं जे गाईसाठी जे खाद्य लागतं, म्हशीला जे खाद्य लागतं त्याचे भाव गगनाला भिडलेले आणि आज 20 आणि 25 रुपये लिटर दूध विकून कुठल्याही शेतकऱ्याला ते परवडत नाही. पाणी आपण 20 रुपये लिटरनं विकतोय आणि दूध 25 रुपये लिटर, हा कुठला न्याय आहे? गुजरातमध्ये दुधाला 35 ते 40 रुपये लिटर भाव मिळतो, त्याचप्रमाणे Maharashtra त सुद्धा दुधाला 35 ते 40 रुपये लिटर हा भाव मिळावा याच्यासाठी हे तरुण शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आमचा त्यांना संपूर्ण पाठिंबा आहे.